नमस्कार फ्रेंड्स, puja recipe amazing Dishमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लाडक्या गणपती बाप्पासाठी छान चुरम्याचे लाडू व चवीला अप्रतिम लागणारे बाप्पाचे आवडीचे चुरमा मोदक तयार करणार आहोत. अशा पद्धतीने गहू छान जाडसर रवाळ असे दळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये आपण चॉप करून घेतलेले पिस्ते, चॉप करून घेतलेले काजू, चॉप करून घेतलेले बदाम व 1 ते 1.5 वाटी किसून घेतलेले खोबऱ्याची घेणार आहोत. सगळ्यात पहिले कढईमधलं जे जाडसर पीठ आपण दळून घेतलं आहे त्याला अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून एक पिठाचा छान उंडा तयार करून घेणार आहोत. पिठाचा उंडा छान तयार झाला आहे. आता आपण त्याला अर्धा तास मुरून द्यायचं आहे. अर्धा ते 1 तास पीठ छान मुरून झाले आहे. आता आपण हाताच्या सहाय्याने पिठाचे छान छोटे छोटे गोळे असे तयार करून घ्यायचे आहे. गोळे तयार होईपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं आहे. आता आपण एक एक करून पिठाचे मुटकुळे सोडून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर मुटकुळे छान आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. मुटकुळे अशाप्रमाणे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय झाल्यावर त्यांना काढून घ्यायचं आहे. पिठाचे मुटकुळे छान थंड झाल्यावर त्यांना अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आता त्यांना मिक्सर जारमध्ये छान बारीक दळून घ्यायचं आहे. सगळे मुटकुळे दळून झाल्यावर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार गूळ ॲड करून घ्यायचा आहे. चॉप करून घेतलेले पिस्त्याचे काप, चॉप करून घेतलेले काजू, चॉप करून घेतलेले बदाम व 1.5 ते 2 चम्मच तुमच्या आवडीप्रमाणे खसखस घ्यायचं आहे. किसून घेतलेले खोबरे.
सगळं मिश्रण हाताच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप गरम करायला ठेवायचं आहे. चुरम्याचं मिश्रण छान एकजीव झाल्यावर त्यामध्ये गरम करून घेतलेलं तूप ॲड करून घ्यायचं आहे. परत आपण सगळं तूप चुरम्याच्या मिश्रणाला लावून घ्यायचं आहे. मोदकाचा साचा घेऊन आपण चुरम्याचे मोदक तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने साच्यामध्ये चुरम्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, आपला मोदक छान तयार झाला आहे. फ्रेंड्स, आपले मोदक छान रेडी झाले आहेत. अशाच पद्धतीने आपण याच मिश्रणाचे लाडू देखील तयार करून घेणार आहोत. फ्रेंड्स, आपली नैवेद्याची लाडू व मोदकची रेसिपी रेडी झाली आहे. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.